नांदूर शिंगोटे येथे नागरी सुविधा अंतर्गत उदयभाऊ सांगळे यांच्या प्रयत्नातून रेणुकामाता मंदिर परिसर चौक सुशोभीकरण कामाचा भूमिपूजन सोहळा संपन्न झालाय. त्याचबरोबर नांदूर शिंगोटे गावांतर्गत असणाऱ्या मुंगसे व पसे वस्तीला चोवीस तास विद्युत पुरवठा करण्यासाठी अकरा पॉईंट पाच लक्ष रुपये किमतीचं रोहित्रही कार्यान्वित करण्यात आलं. नांदूर शिंगोटे येथील रेणुकामाता मंदिर परिसरामध्ये चौक सुशोभीकरण अंतर्गत भूमिपूजन सोहळा पार पडला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ पी डी सानप होते. व्यासपीठावर ज्येष्ठ आनंदराव शेळके, भाऊ पाटील शेळके, शंकरराव शेळके, डॉक्टर सांगळे, संजय आव्हाड, अरुण शेळके, प्रशांत सानप, हरिभाऊ शेळके, युवा नेते दीपक बर्के, ग्रामपंचायत सदस्य योगेश शेळके, सुदाम आव्हाड, तुकाराम मेंगाळ, दामू अण्णा गर्जे, योगेश सानप, एकनाथ शेळके, मनोहर पाटील, दिनकर वाघचौरे, शिवनाथ शेळके, दत्ताराम शेळके आदींसह ग्रामस्थ या भूमिपूजनावेळी उपस्थित होते. यावेळी युवा नेते उदय सांगळे यांनी श्रीफळ वाढवून भूमिपूजन संपन्न केलं. यावेळी त्यांच्यासमवेत संपूर्ण नांदूर शिंगोटे ग्रामस्थही हजर होते. अनेक दिवसापासून नांदूर शिंगोटे भागामध्ये उदयभाऊ सांगळे यांनी लक्ष घातल्याने अनेक कामं त्यांनी मार्गी लावली आहे. त्यांच्या कामाची पावती म्हणून आजही तरुण वर्ग हा उदयभाऊ सांगळे यांच्या समवेत सामील होत असून उदयभाऊ सांगळे यांनी कुठल्याही प्रकारची सत्ता नसताना मोठमोठी कामे मंजूर केल्याने त्यांच्या या कामाचं कौतुक केलं जात आहे. या कार्यक्रमाप्रसंगी उदयभाऊ सांगळे यांनी आपल्या विकास कामांना कशा प्रकारे खीळ घातली जाते याचं सविस्तर वर्णन नांदूर शिंगोटे ग्रामस्थांसमोर केलंय.
भगवानांची आज अयोध्या नगरीमध्ये प्राणप्रतिष्ठा त्या ठिकाणी संपन्न होते आणि सर्व भारतामध्ये एक उत्साहाचं, आनंदाचं वातावरण आहे. जसं आपलं नांदूर एक प्रतीक आहे, असं प्रत्येक गावात फार मोठा असा उत्साह त्या ठिकाणी आपल्याला दिसतोय. आणि आज याच शुभमुहूर्तावर आपण आपलं रेणुका माता मंदिर तसंच श्रीराम मंदिर, साई मंदिर या मंदिराचा जो परिसर आहे, आपण बघतो गेले अनेक वर्ष झालं इथं फरशी आहे, परंतु या फरशीची आता थोडी दुरावस्था झाली. तर या फरशीचं नवीन फरशी आणि इतरही काही सुशोभीकरण त्या ठिकाणी त्याचा शुभारंभ आज या ठिकाणी करतोय. आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय पिढीदादा सानप, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर, सर्व ज्येष्ठ वडीलधारी मंडळी, सर्व तरुण सहकारी मित्रांनो, खरं म्हणजे हे काम मंजूर होऊन एक वर्ष झालंय सर, परंतु मला असं वाटतं त्याला आजचाच मुहूर्त लागणार होता.
कारण मागच्याही यात्रेला मी भाऊंना म्हटलं की आपण नारळ फोडू, परंतु आपली ग्रामपंचायत, तिथले गट आणि ते सगळा कार्यक्रम जर बघितला तर आज भगवान रामांच्याच पुण्याईने आजच त्याचा मुहूर्त लागणार होता. आता भगवान रामाला एकच प्रार्थना आहे का त्या ग्रामपंचायतीमध्ये आलेले कामं ही लवकरात लवकर मार्गी लागले पाहिजे, नाही तर आपल्याला कामं मंजूर होऊन फक्त आपले हेवे दावे, आपल्यातले वितुष्ट याच्यामुळं अनेक विकास कामांना त्या ठिकाणी अडथळा येतो. मला असं वाटतं कुठंतरी आपण सगळ्यांनी एकत्र येऊन या विकास कामांमध्ये एकत्र राहिलं पाहिजे. आपला हेतू जर चांगला असेल तर कोणाचीही तमा फिकीर बाळगता कामा नये, आपण आपलं काम त्या ठिकाणी करत राहिलं पाहिजे. आज आजचा दिवस खऱ्या अर्थानं खूप असा पवित्र असा दिवस आहे. गेल्या पाचशे वर्षाची जो काही वनवास प्रभू रामांना होता तो खऱ्या अर्थानं आज संपलाय. आज तर इतकं उत्साहाचं वातावरण आहे का खऱ्या अर्थानं प्रभू रामचंद्र आज अयोध्येमध्ये येत आहे का असं वातावरण सगळीकडे आपल्याला दिसतंय. आता ग्रामपंचायतीला देखील विनंती की तुमचा पंधरा वित्त आयोगाचा एवढा मोठा निधी सगळ्यांनी एकत्रित राहिलं पाहिजे, तो निधी त्या ठिकाणी खर्च केला पाहिजे. आणखी ज्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आपण या पुढच्या काळामध्ये निश्चितपणानं विकासाच्या माध्यमातून ती मार्गी लावूया. आपण सगळेजण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहे, सगळ्यांचे आभार मानतो. आजचा बावीस जानेवारी दिवस हा एक ऐतिहासिक दिवस आहे, याची कायम नोंद त्या ठिकाणी होणार आहे. आणि या पवित्र अशा दिवसाच्या मी आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. प्रभू रामचंद्रांनी आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी आणि भरभराट लावी आणावी अशी प्रार्थना करतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. कामाचा शुभारंभ केला की आपली पशेवस्ती, मुंगशे वस्ती त्या ठिकाणी डीपी त्या ठिकाणी मंजूर झालेली आहे. संजू भाऊने सांगितलं की गेल्या अनेक वर्षाची ती मागणी होती, परंतु मधल्या काळामध्ये कोविड आला असेल, मागच्या काळामध्ये प्रस्ताव नव्हता, परंतु आपले सर्व सहकारी दीपक असेल, सगळी ग्रामपंचायत असेल, आमचा तुकाराम मेंगळा असेल, सातत्यानं त्याचा पाठपुरावा होता आणि आज त्याचा मुहूर्त लागलाय. मला असं समजलं की जसं आपण त्या कामाचा शुभारंभ करणार तसं काहींनी लगेच घाईघाई बोर्ड बनवले तर ते काम आम्ही मंजूर केलं. मला आनंद आहे, काम तर करायचं नाही पण बोर्ड लावायला मात्र सगळ्यात पुढे त्या ठिकाणी असतात. मी ह्या परमेश्वराच्या साक्षीने सांगतो, ह्या कामाचा आणि बोर्ड लावणाऱ्यांचा काडी मात्र संबंध नाही. फक्त आपण ते काम मंजूर केलंय आणि त्याचं कुठंतरी श्रेय घ्यायचं याचा केविलवाणा आणि घाणेरडा प्रयत्न त्या ठिकाणी ते करतात, परंतु त्यांना त्यांचं लक लाभो. आज माझ्याकडे कुठलंही पद नाही, कुठलंही सत्तेचं अधिकाराचं पद नाही, परंतु मी माझ्या परीने नांदूर असेल, परिसर असेल, तालुक्यातल्या अनेक भागामध्ये जिथं जिथं मला शक्य होईल ती विकास कामं करण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करतो. नुसतं आपल्या वस्तीलाच नाही तर एकलव्य नगर आणि बोगदेवाडी तिथं सुद्धा आपण प्रस्ताव मंजूर केलेला आहे. आणि तुम्हाला जर या कामांची पार्श्वभूमी जर सांगितली की काही विशिष्ट गावांमध्ये कामं मंजूर होऊ नये, ते कामं मंजुरीसाठी गेल्यानंतर तिथं तालुक्याचे आमदार किती आदळआपट करतात हे जर मी, परंतु काही गोष्टी आपल्याला जाहीररित्या बोलता येत नाही, म्हणून मला या ठिकाणी जाहीररित्या बोलायचं नाही. मी गेली तीन चार वर्ष बघतोय, जिल्हा नियोजन समिती असेल, मंत्रालयामध्ये कुठल्या मंत्र्याकडे जर मी काही गावांचा प्रस्ताव घेऊन गेलो तर तालुक्याचे आमदार त्या ठिकाणी नको तेवढी आदळआपट करतात. शेवट माझं असं म्हणणं आहे, तालुक्याचा आमदार असेल, जिल्ह्याचा खासदार असेल, हे एकदा लोकप्रतिनिधी झाल्यानंतर कुठल्या भागाचा, कुठल्या समाजाचा तो नसतो, तो सगळ्यांचा असतो. आणि एखादा रस्ता, एखादी वीज, एखादी पाणी कुठं होत असेल त्या भागावर अन्याय करायचा, त्या लोकांनी मला मतं नाही दिले मग त्यांचे कामं करायचे नाही, ही भावना ठेवणं अत्यंत चुकीचं आहे. शेवट सत्ता पद येतात जातात, परंतु आपण आपल्या सत्तेमधून कोणत्या माणसाला लाभ दिला, समाजासाठी आपण काय काम केलं हे शेवट लोक लक्षात ठेवत असतात. परंतु अतिशय संकुचित राजकारण केलं जातं. ह्या गावाने मला मतं दिले नाही, ह्या समाजाने मला मतं दिले नाही, तिथं मला कामं करायचे नाही, आणि कामं करायचे नाही आणि आपण कामं केली तर त्या कामांचं श्रेय घेण्याचा प्रयत्न करायचा, इतका केविलवाणी प्रयत्न या तालुक्यामध्ये सुरू असतो. खरं म्हणजे आजचा दिवस खूप चांगला आहे. मला कोणावरही टीका टिप्पणी करायचं नाही, आपण आपलं काम करत राहायचं. शेवट लोकांना चांगलं वाईट कळतं, आपण केलेले कामं हे लोकांच्या डोळ्यासमोर आहे आणि माझा स्वतःचा कामावर विश्वास आहे. या तालुक्यामध्ये राजकारण करत असताना माझी स्वतःची काही ओळख नाही. राजाभाऊ वाजेंचे आजोबा आमदार होते, राजाभाऊ वाजेंची आजी नगराध्यक्ष होती, कोकाटेंची कन्या असेल तिला चार टर्म आमदार असल्याचा वारसा आहे. उदय सांगळेला कुठलाही वारसा नाही. माझ्याकडे कुणी माझ्या घरात आमदार, खासदार, मंत्री झालं नाही. मी माझी ओळख ही माझ्या कामातून निर्माण केली. मला जातीवर मतं मागायचे नाही, मला जे मतं मागायचे, जे काम करायचे या समाजामध्ये ते माझ्या कामावरच करायचे. काम एवढीच माझी ओळख आहे आणि म्हणून काम आपण करत राहतो. आजही या नांदूर शिंगोटे गावापुरतं म्हटलं तर जी काही कामं झाली ती आपल्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर आहे.
सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ कार्यकर्ते आणि प्रामुख्यानं आज इथं जमा झालेले सर्व रामभक्त बंधूंनो, आज खूप चांगला दिवस आहे की अयोध्येमध्ये श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा होते. आपल्या गावामध्ये मोठा कार्यक्रम आहे आणि मला असं वाटतं जवळजवळ संपूर्ण महा भारतभर तुमच्या गावाचं तुम्ही योगेशला मतदान केलं आणि दीपक बर्केला मतदान केलं आणि त्यांच्या माध्यमातून उदय भाऊने तुमचं काम पूर्ण केलं, याचा मनापासून आनंद आहे. म्हणजे एखाद्याला शब्द दिला तर तो पूर्ण होणं किंवा पूर्ण करणं ही रामाची शिकवण आहे. ती उदय भाऊने केली. मी प्रथमतः त्यांचं मनापासून संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीनं मनापासून त्यांचा आभार व्यक्त करतो की अनेक दिवसाची मागणी त्यांनी पूर्ण केली आहे. दुसरा मुद्दा आपल्या या मंदिराचा आहे. हे मंदिराचं काम थोडासा वाद त्यामध्ये झाला, म्हणजे ग्रामपंचायतचं काम आहे. परंतु आज मी असं जाहीर करतो उदय भाऊ की हे जे निधी आहे, दहा लाख जो निधी आहे, हा निधी ग्रामपंचायत हे काम करणार नाही, हे काम ग्रामस्थ करणार आहे. निधी जरी ग्रामपंचायत असला तरी पण हे संपूर्ण काम या गावातील सर्व ग्रामस्थांनी स्वतःच्या देखरेखीखाली पूर्ण करून घ्यायचं ठरलेलं आहे. जर चांगलं काम करायचं असेल तर ठेकेदाराला काम देण्याचं काही कारण नाही. तो ठेकेदार कोणी असू द्या, ठेकेदारचा हा.
पावत्या आणि निवेदन एम एस सी बी आम्ही त्यांच्याकडे तेव्हा दिलं होतं. त्याच्यानंतर सतत सात वेळा लेखी पत्रव्यवहार करूनही आजपर्यंत आम्हाला अंधारात ठेवण्यात आलं. आणि आता गावात दोन बोर्ड लागले श्रेय घ्या मिळवून. ठीक आहे, तुम्ही केला असेल आम्हाला मान्य आहे, तुमचे आम्ही आभारी, पण तुम्ही एवढे कार्यतत्पर आहात की आम्हाला तेरा वर्ष लागले प्रकाशात आणायला, त्याबद्दल तुमचाही धन्यवाद करतो. आणि या कामात विशेष सहकार्य केलं उदयभाऊ सांगळे यांनी. मागच्या इलेक्शनच्या आधी साधारणतः बारा तेरा दिवस आधी इथे मला बबन टेलरच्या दुकानात बोलून घेऊन त्यांनी शब्द दिला होता. त्याच वेळेस त्यांनी ठाकूर साहेबांनाही फोन लावला होता. दैवयोगाने कदाचित थोडंसं उलटं पालटं घडलं इलेक्शनमध्ये आणि तेव्हा ते काम थोडं लांबलं आणि तेच काम आज त्यांच्या रूपाने पूर्ण होतंय, म्हणून त्यांचाही मी आभार मानतो आणि धन्यवाद देतो. आणि आमच्या वाडीच्या वतीनं भाऊसाहेब रामचंद्र शेळके हे त्यांचा जाहीर सत्कार करेल अशी विनंती करतो.
सामाजिक काम करणं ही आपली एक आवड आहे व ती करण्यासाठी आपण रात्रंदिवस मेहनत करत असतो. आपण केलेल्या कामांची दुसरंच कुणीतरी पावती घेऊन जात असल्याचं सांगतानाही उदयभाऊ सांगळे यांनी ग्रामस्थांना माहिती दिली आहे. आजपर्यंत कुठल्याही प्रकारची अपेक्षा न करता कामे करत आहे असंही यावेळी ग्रामस्थांना सांगितलं. यावेळी कार्यक्रमाप्रसंगी उदय सांगळे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी संपूर्ण नांदूर शिंगोटे ग्रामस्थ उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी संजय आव्हाड, आनंदराव शेळके यांनीही आपली मनोगत व्यक्त केली. या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन बाळासाहेब आव्हाड यांनी केलं. Star twenty four fast न्यूजसाठी प्रकाश शेळके, नांदूर शिंगोटे.